माजी नगराध्यक्ष व श- तथा काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते उपजिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड असा आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा शेतकऱ्यांच्या जे पावसामुळं प्रचंड असं नुकसान झालं, तूर, सोयाबीन, उडीद, मूग ही सारी पिकं वाहून गेली, त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावं. शेतीवर काम करणाऱ्या शेतमजुराला त्याच्या मोबदला म्हणून त्याला अनुदान देण्यात यावं. त्या मोर्चामध्ये सर्व बहुजन समाजाने, सर्व जाती धर्माच्या लोकांनी, शेतकरी बांधवांनी, शेतमजूर बांधवांनी, विविध समाजातल्या लोकांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन आपल्या म- मागण्या जोरदारपणे मांडण्यासाठी उपजिल्हाधिकाऱ्याला जो मोर्चा जाणार आहे त्या मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावं अशा भीमशक्तीच्या वतीनं मी साऱ्या जनतेला नम्रची अशी विनंती करतो आणि भीमशक्तीच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करणार आहे की आपण सुद्धा या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचंच मनपूर्वक स्वागत. मागील अनेक दिवसापासून देगलूर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात अतिवृष्टीचा तडाखा सहन करावा लागतोय. यामध्ये नागरिकांना आणि शेतकऱ्यांना अतोनात नुकसान झाल्याचं सुद्धा चित्र पाहावयास मिळतं. देगलूर तालुक्यातील काही गावांना दरवर्षी याच समस्येला तोंड द्यावं लागतं, ज्यामध्ये लखा, वझरगा आणि तुपशेगाव यासारख्या गावांचा समावेश आहे. आज ज्यांनी या गावांना भेटी दिलेल्या आहेत ते आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. संजय महाराज किरजवळेकर, त्याचबरोबर भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, आपल्या दोघांचंही या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. सर, आज आपण भेटी दिलेल्या आहे अशा गावांना की ज्या गावांचा संपर्क वारंवार तुटतोय, काय परिस्थिती आहे सध्याची?
देगलूर तालुक्यातील लेंडी नदी आणि मन्याड या दोन नदीच्या कडेला, मन्याडच्या बाजूला इब्राहिमपूर असेल, लक्का असेल, वजरगा असेल, तुपशेळगाव असेल, शेळगाव, शेवाळा, तमलूर, मणगी, सुंडगी, मुजळगा या गावांचं या पुरामुळं संपर्क तुटत आहे आणि नदीकाठच्या संपूर्ण शेती ही उद्ध्वस्त झालेली आहे. ते पिकं सर्व कुजून गेलेले आहेत. आज आम्ही तुपशेळगाव या गावाचा प्रश्न गेल्या वर्षापासून सातत्यानं लावून धरत आहोत. त्या गावच्या लोकांना पावसाळा आला की त्यांचा जीव मुठीत धरून ते जगत आहेत. तर त्या गावाला पूल होणं गरजेचं आहे किंवा त्या गावचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. परंतु तसं न करता गेल्या सत्तर वर्षापासून या देशामध्ये, या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षे झालं, पण या भागातील कुठल्याही लोकप्रतिनिधींनी या गावचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही. आज लिंबा, तुपशेळगाव, वजरगा हे गाव अतिशय म्हणजे रेड झोनमध्ये येतात. तुपशेळगावच्या लोकांना तर गावाच्या बाहेरसुद्धा येता येत नाही. तर माझी अशी मागणी आहे की या गावांचा प्रश्न सर्व लोकप्रतिनिधींनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, पंतप्रधानांनी सोडवला पाहिजे.
तुम्ही या गावांना भेटी दिल्यात आणि काय परिस्थिती आहे, काय सांगा?
परिस्थिती अतिशय भयानक आहे. या गावच्या लोकांना तात्काळ शासनाने मदत केली पाहिजे. शेतीचं जे नुकसान झालेलं आहे प्रति एकर पन्नास हजार रुपये तर दिलंच पाहिजे आणि शे शेतकऱ्याचा सातबारा ताबडतोब कोरा करून दिला पाहिजे. आणि शेतीमध्ये काम करणाऱ्या कामगाराच्या हाताला काम नसल्यामुळे त्यालासुद्धा पाच दहा हजाराची मदत या शासनानं देणं गरजेचं आहे. तरच या ग्रामीण भाग आज उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकेल, नाहीतर भारत देश हा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही.
आज आपण भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून देगलूर तालुक्यातील ज्या गावांना अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे, जे गाव पाण्याच्या वेढ्यामध्ये अडकलेले आहेत, अशा गावांना सुद्धा आपण भेटी दिलेली आहे. नेमकं काय अनुभव तुम्हाला या ठिकाणी मिळाला, काय सांगाल याबद्दल?
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नेते, आमचे मार्गदर्शक, आमचे आशास्थान आदरणीय chandrakanthandore साहेब, विद्यमान खासदार यांनी आम्हाला सांगितलं की बाबा देगलूर तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पुरानं वेढलेली गावं आहेत आणि ज्या गावचा संपर्क तुटला आहे अशा गावांना आपण तात्काळ भेटी द्यावी आणि तिथली परिस पूर परिस्थिती आणि त्या गावाच्या लोकांच्या समस्या माझ्या मार्फत पाठवून द्या अशी आम्हाला सूचना केली असता मी आज देगलूर तालुक्यातील मौजे तुपशेळगाव या ठिकाणी गेलो असता त्या गावातली परिस्थिती पाहिल्याच्या नंतर, कारण त्या गावाला जाण्याचा मार्गच पूर्ण बंद झालेला आहे, संपूर्ण गावाला पुरानं वेढा घेतल्यामुळं ते गाव पाण्यामध्ये अडकले आहे आणि त्या गावातल्या लोकांना गावाच्या बाहेर त्यांना येता येत नाही, गावातल्या लोकांना गावातल्या म्हणजे शहरामध्ये त्यांना येत नाही, कुठल्या प्रकारचा त्यांचा संपर्क नाही. प्रशासन त्या गावाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे का अशी परिस्थिती आज आम्हाला म्हणजे दिसून येते. लोकप्रतिनिधी त्या गावाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत करत आहेत का असं आम्हाला वाटते. कारण मतदान मागायला जाताना ही लोकप्रतिनिधी त्या गावाकडे जातात, पण त्या गावाचा आज गेल्या सत्तर वर्षापासूनचा प्रश्न लोकप्रतिनिधी सोडवला नाही, कुठल्या प्रशासनानं सोडवलं नाही आणि त्यामुळं आम्हाला माहिती मिळाली म्हणून आम्ही तात्काळ त्या गावाकडे गेलो, तुपशेळ गावाकडे, आणि त्या गावातल्या तरुणांशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिलं, साहेब तुम्ही आलात, तुमचे धन्यवाद आणि आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घ्या म्हणून ते सहाशे मीटर प प पर्यंतचा जो परिसर आहे ते पाण्यात पोहत आमच्यापर्यंत आले आणि त्यांनी गावाची परिस्थिती आमच्यासमोर कथन केली. अत्यंत भयानक असं त्यांचं गावाचं म्हणजे आजची परिस्थिती आहे.
कुठल्याही प्रकारचा संपर्क नाही. जर कुठल्याही माई माऊलीला, कुठल्या वृद्ध माणसाला कुठला काय अटॅक आला किंवा कुठली म-, महिला गरोदर प्रसूतीच्या वेदना झाल्या किंवा कोणाला प्रचंड असं म्हणजे काही झालं तर त्यांना कुठल्याही प्रकारचं साधन गावच्या बाहेर येण्याचं नाही. कारण अनेक मागच्या दोन तीन वर्षाच्या प-, पूर परिस्थितीमध्ये एक बाळंतीण बाई वाहून गेली आणि एक वयस्कर वाहून वाहून गेलेला आहे हे तिथल्या गावातल्या लोकांनी सांगितलं. त्यामुळे संजय वाघमारे, सुभाष वाघमारे आणि, आणि त्यांच्यासोबत आलेला जे सहाशे मीटर पोहून आलेल्या लोकांनी आम्हाला तिथली परिस्थिती सांगितली. साहेब, तुम्ही भीमशक्तीचे कार्यकर्ते आहात. आज chandrakanthandore साहेब हे संभाजीनगरमध्ये आहेत, त्यांनाही आमचा व्हिडिओ पाठवून द्या आणि आमच्या व्यथा सांगा. आणि लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये प्रश्न उत्तराच्या तासामध्ये आपण आमच्या गावची म्हणजे नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या गावची परिस्थिती आपण सांगा आणि आमच्या गावाला पूल बांधण्यासाठी निधी मिळवून द्या, ही विनंती त्यांनी केल्यामुळे आज आम्ही माइंड लाईटच्या माध्यमातून chandrakanthandore साहेबांना हा आम्ही व्हिडिओ पाठवत आहोत.
यापूर्वीही भीमशक्ती सामाजिक संघटनेने सामाजिक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. समाजातला न्याय मिळण्याकरिता आपली नेहमीच भूमिका राहिलेली आहे. काय सांगाल याबद्दल?
भीमशक्ती सामाजिक संघटना ही धर्मनिरपेक्षपणे काम करणारी संघटना आहे. बहुजनांच्या न्याय हक्कासाठी धर्मनिरपेक्षपणे लढणारी संघटना असून समाजातील विविध प्रश्न असतील त्या प्रश्नावरती भीमशक्तीने अनेक वेळा जनांदोलन छेडलेले आहेत. जसे की आम्ही दोन हजार सात ते दोन हजार बारामध्ये मुंडन आंदोलन आमचं गाजलं होतं, भीमशक्तीच्या वतीने आम्ही काढलं होतं. देगलूर शहराला स्वच्छ पाणी पुरवठा मिळवून आदरणीय उपनि सहाय्यक जिल्हाधिकारी तुकारामजी मुंडे या यांच्याकडे आम्ही हे निवेदन मांडलं होतं. तसेच देगलूर शहरामध्ये चांगल्या प्रकारचं फेवर ब्लॉकचं काम व्हावं आणि देगलूर शहराला स्वच्छ पाणी पाणी पुरवठा मिळण्यात यावा, हरिजन कॉलनीचे प प्लॉट वाटप व्हावं, मालकी हक्क देण्यात यावी, ही भीमशक्तीचे सर्व उपक्रम आम्ही घेतलेले आहोत. त्याचाच एक भाग म्हणून देगलूर वझर ते देगलूर उपजिल्हाधिकारी या कार्यालयावर शेतकऱ्यांच्या हितासाठी कर्जमाफी करण्यात यावी म्हणून आम्ही प्रचंड असा पायी मोर्चा काढला होता, जो की महाराष्ट्रामध्ये गाजला. आणि तसेच शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू करण्यात यावं, शेतीवर काम करणाऱ्या शेतमजुराला पाच हजारचं अनुदान देण्यात यावं, बार्टीमार्फत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प-, प-, शिष्यवृत्तीत वाढ करावी आणि शेती शेतकरी आणि शेतमजूर यांची जी मुलं शिक्षण घेत आहेत आजच्या घडीला त्यांच्या जो पाण्यामुळं त्यांच्या म्हणजे पाऊस प्रचंड प-, प-, पुरामुळे त्यांची शेती उखडून गेली, खरडून गेली, त्यांची फी माफ करण्यात यावी, यासाठी सुद्धा आम्ही जन आंदोलन छेडलो आहोत. आणि असे विविध प्रश्न घेऊन आदरणीय chandrakanthandore साहेबांच्या मार्गदर्शनानुसार नांदेड जिल्ह्यामध्ये भीमशक्ती एकदम जबाबदारीनं आपले कर्तव्य पाडत आहे आणि बहुजनांच्या न्याय हक्कासाठी लढे देत आहे.
खरं तर येणाऱ्या दोन दिवसात अर्थातच तीस सप्टेंबर रोजी काँग्रेसच्या वतीने देगलूर येथे जन आक्रोश आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेची नेमकी भूमिका काय असणार आहे आणि जनतेला काय आवाहन करणार आहात?
या देगलूर शहरामध्ये दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी माजी नगराध्यक्ष व तथा काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते उपजिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड असा आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा शेतकऱ्यांच्या जे पावसामुळं प्रचंड असं नुकसान झालं, तूर, सोयाबीन, उडीद, मूग ही सारी पिकं वाहून गेली, त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावं. शेतीवर काम करणाऱ्या शेतमजुराला त्याच्या मोबदला म्हणून त्याला अनुदान देण्यात यावं. तसेच देगलूर शहरातले जे काही विविध प्रश्न आहेत, नगरपालिकेच्या संदर्भामध्ये जे काही काम कर्मचारी काम करत नाहीत, लोकांचे प्रश्न सोडू शकत नाहीत, तसेच विद्युत महामंडळाचा जो काही जाचक मीटरचं जे स्मार्ट मीटर लावण्यात आहे ते मीटर न बसवता त्याला पर्यायी मार्ग जनतेच्या हितासाठी त्यांनी काम करावं आणि जो भ्रष्टाचार वाढला आहे मीटरमध्ये बोगस पद्धतीचा ते रोखण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि या मोर्चामध्ये भीमशक्तीची महत्त्वाची भूमिका राहणार आहे आणि संपूर्ण आमची भीमशक्तीची देगलूर तालुक्यातली टीम या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होईल. मी भीमशक्ती जिल्हाध्यक्ष या नात्याने, कारण आदरणीय chandrakanthandore साहेब हे काँग्रेस पक्षाचेच आहेत आणि काँग्रेस पक्षाची भीमशक्ती आहे. काँग्रेसला ज्या ज्या वेळेस म्हणजे राज्यामध्ये बळ देण्याचं काम भीमशक्तीने केलेलं आहे आणि त्यामुळेच आज या घडीला जे मोर्चा आमचा निघत आहे देगलूर शहरामध्ये मोगलाजी शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली, त्या मोर्चामध्ये सर्व बहुजन समाजाने, सर्व जाती धर्माच्या लोकांनी, शेतकरी बांधवांनी, शेतमजूर बांधवांनी, विविध समाजातल्या लोकांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन आपल्या म- मागण्या जोरदारपणे मांडण्यासाठी उपजिल्हाधिकाऱ्याला जो मोर्चा जाणार आहे त्या मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावं अशा भीमशक्तीच्या वतीनं मी साऱ्या जनतेला नम्रची अशी विनंती करतो आणि भीमशक्तीच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करणार आहे की आपण सुद्धा या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. त्यामुळे ही भूमिका आमची राहणार आहे, काँग्रेसच्या पाठीशी आमची भूमिका आहे, राहील, राहणार आहे, पुढे राहील. धन्यवाद.